नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँकेत मी अडतीस वर्ष नोकरी केली. ट्रेनिंग कॉलेजचा प्राचार्य झालो. विविध गटांना मी ट्रेनिंग दिलं. त्यातले काही आनंदाचे क्षण आपल्यापर्यंत आणावेत म्हणून आनंदाचं ए टी एम नावाची व्याख्यानमाला सुरू केली. त्यातला एक विषय म्हणजे honesty is the best policy. कर्मचाऱ्यांना, सबस्टाफ बंधूंना ट्रेनिंग द्यायचं असेल तर हा मी टॉपिक घेत असे. त्यांची प्रथम क्षमाच मागत असे की मी प्रामाणिकपणाबद्दल तुमच्यापुढं बोलणार आहे, म्हणजे तुम्ही अप्रामाणिक आहात असं मला म्हणायचं नाही आहे, पण काहींच्या हातनं अपघातानं अप्रामाणिकपणा कधी कधी झाला आणि त्यांची स्थिती किती वाईट झाली हे आपण लक्षात घेतलं तर पुढच्या ठेच मागचा शहाणा असे आपण शहाणे होऊन पुढं जाऊ शकतो. अप्रामाणिकपणा सर्व क्षेत्रात आहे. उदाहरणं आपण आपल्यापासून सुरू करू म्हणायचं. बँक ही अशी जागा आहे की इथं अप्रामाणिकपणाला भरपूर वाव आहे. लोक पैसे ठेवतात, काही जण परत न्यायला येतच नाहीत. याची आकडेवारी फार मोठी आहे. खातं उघडलेलं आहे, त्या व्यक्तीचं निधन झालं आहे आणि कोणाला ते माहिती नाही म्हणून कोणच येत नाही. आपल्याकडे ही एक प्रवृत्ती आहे की आपलं कोणाला कळू नये म्हणून ब कोणालाच न सांगता खातं उघडायचं, जॉईंट नावही घ्यायचं नाही. नॉमिनेशन तर आता घ्यायला लावतोच आपण, पण पूर्वी तेही नसायचं. किंवा नॉमिनेशन असलं तरी त्याला सांगितलं तर ते आहे ना. तर हा बरेच दिवस येत नाही बँकेत, पैसे भरपूर आहेत आणि मला तर आत्ता पैशाची फारच गरज आहे. बरं, आपल्याला सगळ्या सह्या इथं बघता येतात, करूया प्रयत्न. म्हणून काही जण काय करतात, त्या सहीचं प्रॅक्टिस करतात आणि त्यातनं पैसे काढतात.
पैसे काढले की ज्यानं काढलेत हा स्टाफ मेंबर सतत काळजीत राहतो. तो त्या बाजून चालला तरी तो तेच शोधतोय का काय असं वाटायला लागतं त्याला, दुसरा काम करतोय ते, हे उघडकीला येईल का काय ह्या काळजीत तो राहतो. म्हणजे चार पैसे काढलेत ते त्याची तब्येत बिघडते आणि त्यालाच वापरायला लागतात, कारण मन शांत राहत नाही ना, मन शांत राहत म्हणजे काहीतरी करायला जातो आपण. मी त्यांना उदाहरण नेहमी आपल्या वाल्मिकी ऋषींचं सांगायचो. वाल्या कोळी आहे, तो काय करायचा, येईल त्याला अडवायचा आणि त्यातला दम देऊन त्याच्याकडचे सगळे पैसे काढून घ्यायचा, काय असेल धन ते काढून घ्यायचा. नारद मुनी आले, त्यांना त्यांनी पकडलं. नारद मुनी म्हणाले की हे पाप आहे, तुला माहिती आहे ना, हे का करतोस तू? तो म्हणला मुलाबाळांसाठी करतो, बायकोसाठी करतो. मग हे पाप आहे, यातली वाटणी ते घ्यायला तयार आहेत का एवढं विचारून ये. तो म्हणे म्हणजे बरं आहे, म्हणजे तुम्ही पळून जायला नाही, मला बांध म्हटले इथं झाडाला आणि जा. त्यांनी झाडाला बांधलं, नारद मुनींना घरी गेले आणि म्हटले असं असं आहे की मी सगळं तुम्हाला आणून देत असतो आणि यातलं आता पाप लागलं तर ते तुम्ही थोडं थोडं घ्याल ना. हे म्हटले आम्ही नाही बाबा द्या, हे <laughs> ते तुमचं तुम्ही बघा, बाकी काही. आणि त्याचे डोळे उघडले, त्यांनी येऊन नारद मुनींना सोडवलं आणि पाया पडलाय. ते म्हणले आता मी फक्त असल्या अप्रामाणिकपणाच्या गोष्टी न करता चांगल्या गोष्टी काय असतील त्याच करत राहीन. आणि त्यांना ती सुबुद्धी झाली, त्यांनीच ते रामायण लिहिलं, इथपर्यंत मोठा माणूस झाला. मग अप्रामाणिकपणा आपण करायचा नाही, दुसऱ्याचे पैसे अजिबात घ्यायचे नाही. लॉकरमध्ये गेलो मी, आपल्याकडे पद्धत आहे ना, पहिला लॉकर ऑपरेट करून आला तर त्यांनी नीट केलं आहे ना, असं सहज जाता येता बघायचं असतं. गेलो तर तिथं अंगठी दिसली. हा हा हा, सोन्याची अंगठी आहे. एक मन म्हणायला लागलं, इथं काय आत्ता सी सी टी व्ही नाही आहे, कोणालाच माहिती नाही आहे, घेऊया. दुसरं मन म्हणायला लागलं, ज्याचे गेलेत त्याला किती वाईट वाटेल, त्यांना खूप कष्टानं हे अंगठी केलेली असणार. त्यावेळेला हा दुसरा सद्विचार आहे, याचा विजय झाला पाहिजे. आपण मॅनेजरकडं जायचं आणि म्हणायचं ही अंगठी सापडली मला, कोणाची ते बघा. मग ते कोण कोण येऊन गेले वगैरे बघतील आणि ते देतील. हे परत दिल्याचा जो आनंद होतो ना, जो आत्मविश्वास निर्माण होतो, तो फार महत्त्वाचा असतो.
ती गोष्ट करायची, अप्रामाणिकपणा नाही. कर्ज वसुलीला गेला आहे, तो म्हणतो सध्या नाही हो, नाही नाही नाही, तुमच्यावर फार ॲक्शन घेतली जाईल, थोडं वेळ थांबा ना. नाही मी सांगून बघतो, करतो तुमचं काम, पण माझं जरा लक्षात ठेवा. माझं जरा लक्षात ठेवा म्हटल्यावर तो जे काय देईल तो बँकेचे देईल का पैसे? पुढंच जाय, माझं लक्षात ठेवा. पंतप्रधान योजनेखाली त्याने अर्ज केला आहे, त्याला तर प्राधान्य आहे. बेकारी कमी करायसाठी भारत सरकारनं केले ते कर्ज होणार. तर हा त्याला भेटून म्हणतो तुझ्या कर्जाचं मी सांगितलंय, बघतो, पण जरा माझं लक्षात ठेव. नापास. तुम्ही जर त्याचं कर्ज देताना त्यातनं काही काढून घेतलं, त्याच्याकडून त्याच्याबद्दल काही घेतलं, तर ते खातं थकीत होणार, एन पी ए होणार, नॉन परफॉर्मिंग ॲसेट. करायचं नाही ते. बँकेत प्रत्येक डेबिटला क्रेडिट असतं आणि प्रत्येक क्रेडिटला डेबिट असतं. कुठं काय गेलं की त्याचं केव्हा तरी ते उघडकीला येतं आणि उघडकीला आल्यावर काय होतं, आपली एन्क्वायरी होती. असल्या गोष्टी बँकेत फार वेगात पसरतात, नुसत्या बँकेत नाही, हे बँकेतले लोक गावात सगळीकडे सांगतात, नात्यात सगळीकडे सांगतात आणि आपली बदनामी होते. आपल्या मुलीचं लग्न ठरवण्यात अडचण येऊ शकते यामुळं. या घरातले नको बाबा. मुलाला नोकरी मिळायला अडचण येते तर ते अमक्याचा मुलगा हे नको आपल्याकडं, तसले काही नको आहे बाबा. काही जण अप्रामाणिकपणाचा वेगळाच मार्ग करतात, कारण बँकेत सजन लोक खूप येतात, त्यांना जाऊन भेटतात आणि जरा अडचणीत आहे थोडे उसने पैसे द्या ना. तो विचार करतो आपल्याला बँकेत नेहमी जायला लागतं, देऊया म्हणून, आणि हा परत देण्याचंच नाव काढत नाही. म्हणजे हा अप्रामाणिकपणाच झाला. पैसे मागणं, काही जण दुकानात जाऊन त्याची वस्तूच आणतात आणि त्याचे पैसे देत नाहीत. हे सगळे अप्रामाणिकपणाच्या गोष्टी आहेत. एका बँकेमध्ये जर एवढे अप्रामाणिकपणा होत असतील किंवा होऊ शकत असतील तर आपण त्यातनं सावध राहायला पाहिजे. मी करणार नाही. अडचण आली तर योग्य मार्गानं बँकेच्या कर्ज योजना आहेत त्यातनं घ्या तुम्ही. तुम्हाला घरासाठी पैसे पाहिजेत कर्ज तर कमी पडतायत, हाऊसिंग लोन आहे ते घ्या. अगदीच काही नाही तर बँकेतनं तुम्ही ॲडव्हान्स म्हणून मागून घ्या, रीतसर अर्ज करून. काय जे खोटेपणा हा करायचा नाही. खोटेपणा केलेल्याला नीट झोप लागत नाही, त्याची तब्येत बिघडते, प्रतिष्ठा आहे ती नाहीशी होते. किती किती तोटे आहेत त्यातले.
पण प्रामाणिकपणे घरातल्यांनाही पटवून द्यायचं, यावेळेला ही अडचण आली, आपण जरा काटकसर करूया, त्यांनाही ते शिक्षण मिळतं. तेही कौतुकानं सांगतात, आमचे बाबा कधी कोणाचेही पैसे आणले नाहीत त्यांनी, प्रामाणिकपणे ते राहायचे. हे आमच्यावर त्यांचे संस्कार झालेले आहेत. ही मुलंसुद्धा मोठी होतात आणि प्रामाणिक लोकांचा जो देश असतो तो समृद्ध देश होतो. तिथं देशभक्ती आपली ही बाहेरपर्यंत लोकांपर्यंत पोचत असते. असा देशभक्तांचा देश करायचा असेल आपला भारतभूमी तर आपल्यापासूनच सुरुवात केली पाहिजे. मी एक बोट ज्यावेळेला दुसरीकडे दाखवतो त्यावेळेला चार बोटं माझ्याकडे असतात. या चार बोटांचा विचार करून मी प्रामाणिकच राहीन, प्रामाणिक राहीन म्हणा. प्रामाणिक माणूस स्वतः आनंदी राहतो, त्याचं कुटुंब आनंदी राहतं आणि साऱ्या गोष्टी चांगल्या होतात, विवंचना नाहीशा होतात. किती लाभ आहेत, किती लाभ आहेत. म्हणून ज्या ज्या गोष्टी प्रामाणिकपणाच्या आहेत त्या लोकांच्यापर्यंत पोचवत राहा, हे सगळीकडे सांगत राहा, शेअर करा. धन्यवाद.